नाशिक पश्चिम मतदारसंघात काही मुस्लिम बांधवांचा अनोखा निर्णय. पक्षाला पाठिंबा न देता मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांना मुस्लिमांचा पाठिंबा. आमदार भास्कर जाधव यांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी एकत्र जमलेल्या कार्यकर्त्यांना चिपळूण पोलिसांनी घेतलं ताब्यात. संतप्त आंदोलकांनी पोलीस स्टेशनला घातला घेराव. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडमध्ये राजकीय वातावरण तापलं. पेणमधील गजानन मोहिते यांच्या गाडीची तोडफोड, तोडफोड करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी. योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे वक्तव्याला अजित पवार यांचा पुन्हा विरोध. मोदींच्या एक है तो सेफ है या वक्तव्याला मात्र समर्थन, तर महाराष्ट्रात बाबासाहेबांचे, शिवाजी महाराजांचे विचारसरणी चालते असं वक्तव्य. योगी म्हणतात एक व्हा आणि मतदान करा, यामध्ये काही वावगं नाही. योगींच्या वक्तव्यावर एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. मोदी देशाला नाही वोट बँकेला एक करायला निघालेत, एक है तो सेफ है या मोदींच्या वक्तव्यावर ओवेसी यांची टीका. 10 वर्षांनी तुम्ही म्हणता की एक है, तसं तुम्ही हिंदूंना घाबरवत आहात. पंतप्रधान मोदींच्या एक है तो सेफ है या वक्तव्यावर आपचे खासदार संजय सिंग यांची टीका. तर तुम्ही जर हिंदूंना सुरक्षित ठेवू शकाल नसाल तर मोदींनी राजीनामा द्यावा अशी मागणी. लातूरमध्ये हेलिपॅडवर नितीन गडकरी यांच्या बॅगची तपासणी, निवडणूक आयोगानं तपासली बॅग. सलग दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे यांच्या बॅगची तपासणी. औसा हेलिपॅडवर उद्धव ठाकरेंच्या बॅगची तपासणी, व्हिडिओ व्हायरल. ज्यांच्या हातून पैसे सुटत नाहीत त्यांच्या बॅग कशाला तपासता? शिवसेनेच्या उमेदवारांना विचारा, त्यांच्या हातून कधी पैसे सुटतात का? राज ठाकरे यांचे शिवसेनेच्या बॅग तपासणीच्या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटावर जोरदार टीका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.